ठीक आहे.
हा.
यानंतर सत्कार मूर्ती ज्योत्स्नाताई पात्रीकर आपले विचार थोडक्यात व्यक्त करतील.
एम पी मध्य प्रदेश. थोडं सांगायचं सांगा, सांगायला पाहिजे. हा, मध्य एम पी आहे द्या सांगून. एम पी मध्य प्रदेश म्हणजे काय? छिंदवाडा जिल्हा.
परमपूजनीय श्री गुरुदेव आणि व्यासपीठावर उपस्थित आदरणीय तसेच आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित माझे ज्येष्ठ वरिष्ठ महिला पुरुष मंडळी यांना माझा जय गुरु प्रणाम. आजच्या या कार्यक्रमानिमित्त म्हणजे हांडे गुरुजीचा वाढदिवस, जन्मदिवस म्हणजे एक वर्ष कमी झालेला दिवस. गुरुजीचा मला फोन आला महिन्याभराच्या आधी. मी इथे यायचं कारण म्हणजे त्यांचा फोन, सत्कार नाही, कारण माझं कार्य इतकं काही मोठं नाही आहे की ते सत्कार करण्यासारखं आहे. म्हणजे सत्कार योग्य माझं इतकं काही मोठं कार्य नाही आहे की माझा सत्कार व्हावं. मी फक्त त्यांच्या बोलावण्या आणि प्रेमापोटी इथे आली आहे. त्यांचे जवळपास सहा सात फोन आले, बेटा यायचं आहे, बेटा यायचं आहे. पत्रिका पाठवली, मग म्हणते तुमचा फोटो पाठवा. मी म्हटलं तुमचं वय किती आहे? त्यांनी मला वय सांगितलं. म्हटलं तुम्ही किती वाजता उठता? तर त्यांनी मला त्यांची दिनचर्या सांगितली. मी म्हटलं तुम्ही म्हातारे नाही, तुम्ही जवान होत आहे आणि या जवान लोकांना तुमच्याकडून प्रेरणा घेतली पाहिजे का सकाळी उठावे कसे, आपली दिनचर्या कशी ठेवावी. तर मला त्यांच्या दिनचर्येपासून मी खूप प्रभावित झाली, कारण या महाराजांच्या कार्यामध्ये ग्रामगीता आपण सगळ्यांनी मोठ्या सगळे आता बोलून गेले, मला इतकं काही बोलताही येत नाही, पण जैसे बोले तैसे चाले त्याचे वंदावले पावले हे मला कळते की जर महाराजांचे विचार आपण घेत आहे तर त्याच्यावर कार्य झालं पाहिजे, हे मात्र नक्की मला कळते. मला हे कळते की प्रत्येक व्यक्ती स्वतःसाठी जगते, घरासाठी जगते, तर त्यांनी समाजासाठी जगावे, जे हांडे गुरुजी करत आहे. या वयात सुद्धा महाराजांचं कार्य, आणि आपण बरेच बघतो की आत्ताची म्हणजे आताच मी एका माझ्या कार्यक्रमातून आली नागपूरवरून, एक माझं लेक्चर होतं नवीन जनरेशनसाठी, ज्याला आपण आता जेनजी म्हणतात. जेनजी हे कुठे चालली जेनजी? ना दिनचर्या आहे, ना आचार आहे, ना विचार आहे, ना संस्कार आहे, का नाही आहे? तर बरेचदा आमच्या मध्य प्रदेशमध्ये आम्ही एक बैठक घेऊन एक कार्यक्रम राबवत आहे आणि सुबोधदादाकडूनच प्रेरणा मिळाली आहे त्या कार्याची, कारण अड्याळ टेकडीवर जुळल्यानंतरच श्री गुरुदेव सेवा मंडळाचं काम आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये सुरू केलं, सुरू होतं पण आम्ही सुरू केलं परत.
तिला प्रेरणा मिळाली की नवीन पिढी कशी घडली पाहिजे. आता एक उदाहरण की पन्नास वर्षाच्या व्यक्तीला काय आपण शिकवणार आहे संस्कार? पन्नास वर्षाच्या शिकवणार, शिकू कोणाला शकतो? जो एक वर्षाचा बाळ आहे त्याला शिकवू शकतो. की त्याला तहान लागली तर तो रडतो, त्याला सुसू लागली तरी आता आई त्याला उभं करते. मग यांना या संस्काराची गरज आपल्या घरून सुरू होते. तर मग बरेच वेळा प्रश्न येते की मंडळामध्ये आपण प्रार्थनेवर बोलत असतो, आपण म्हणतो की रामधून दिंडी निघाली पाहिजे.
देव देव सर्व सर्वांच्या सर्वांच्या वतीने सर्वांच्या वतीने
तसाच एक उपक्रम मी सगळ्यांना सांगतो, प्रत्येक कार्यक्रमामध्ये हे बोलून जातो की दरवर्षी जिथे मंडळ आहे त्यांनी जीवन शिक्षण चालवलेच पाहिजे. कारण मंडळ जर तुम्हाला जीवन ठेवायचे असेल तर या कार्यामध्ये आणि जेव्हा नवीन जनरेशन येणार नाही, तुमचं कार्यही वाढणार नाही. कारण जे जुने लोक आहेत ते मार्गदर्शक आहेत, ते मार्गदर्शन देतील, पण काम आपल्याला मात्र नक्की करायचं आहे. आणि काम करण्यासाठी नवीन पिढी उभी करायची आहे, पण संस्कार आचारातून. या दादांनी आम्हाला म्हणजे तुम्ही यामधल्या बऱ्याच लोकांनी माझी बघितलं आहे, बघितलं आहे, आम्ही तुम्हाला बघितलेलं आहे.